हां तुम्ही आता अविश्वास हो ठराव आता तुळशीदास गावसो यांच्या हे केला तो तीनूय जे पंच असले तीनही पंचांनी असं दिसता तर बाकी कोणाचे ना तर तीन पंचांच्या अगेन्स्ट त्याचे अविश्वास ठराव दाखवला तो तीन पंचांनी आता ते म्हणजेच त्याच्याबरोबर हे नादाराच्या हेतूसून आमदाराच्या हेतूसून जरी त्या आदारा सांगले जे ती थोडी तरी बुद्ध ही असूक की हे तुळशीदास गावसारे जो अविश्वास ठराव हे करून काय करेल जेव्हा सरपंच तुमच्या हातून असताना तुम्ही त्याच्या कानार जाय घालूक आता हेच्या आता कसे दिसले आमका की ह्यो आता अविश्वास तुम्ही ठराव दाखवला आता आमदारांना हे करतात आमदार कोणाच्या हातून निवडून येतात तर आम्ही आमचे ज्यांना सरपंच ज्यांना आमचा तुळशीदास गावस त्यांना आमका आमच्या आम सगळ्या गावा एकीकडे घेऊन आमच्याकडे हे केली की बाबा आम्ही तेका निवडून की ह्याच्या पुढे आमचे हित बरं जातले म्हणून असे करून जेव्हा ते आमका लागी करता आणि जे त्याच्या तेका ते मत घालता त्यांना तो तेच निवडून येतात पण त्यांना केले नाही तुळशीदास गावसाक केले ते तसे करू जसले आणि जेव्हा आता हे अविश्वास ठराव ह्यांच्या येतात तिघा म्हणजे पोलिसांनी दाखवलं त्यांना आमका आमका खरी आमच्या हेतून जा म्हणून हो आय पाळी येईल की आमका एकीकडे इक येऊन ह्यांच्यावर सुद्धा जो विश्वास असलो हे जे पंच असा ते विश्वास असलो तो आता खरी तरी आमच्यावर मस्त कमी पडलो किंवा ही अशी गोष्ट केनाच जाग नसली आणि ह्या भूमी तर जाग जायना असली पण आता जी ही गोष्ट झाली नी ती ह्याच्या पुढे अशी जाग जायना हे राजकारण किती जरी असताना जो आमच्या गावचा जो पंच असलो नी ते पंचानच ही सगळी वाट लागलेली असा जो खरं त्याला वळखूत ना हे चांदेर गावात तो नसलोच जेव्हा बॉम्बे तो असं थं किती कर्म केली नो कर्म ते सगळे विसरून गेले आणि आसू खरी आम्ही हे देऊया संधी देऊया म्हणून ते संधी दिल्ली पण आज त्यांनी इतले आपल्या तंडात काळे फासलेले आहात की ह्याच्या पुढे त्याच्या घरात सुद्धा नजर ना इतले सगळे आम्ही सगळी कामं सोडून मनशाखी हांगासर येऊचे पडले सरपंच म्हणून ना तर आमचा मनीसं हंगासर ह्या गावांची खरीतरी खरी हे करता ते का तू आता इतले सांगू सांगून हा आयज आमची स्पेशल मिटींग काढलेली आम्ही अविश्वास ठरावाचेर चर्चा करतात ते टोटल आमचे पाच मेंबर ते दोनच मेंबर प्रेझेंट आहेत ताका लागून डेप्युटी आहात तिथेनी डिसाईड केली आणि सेकेंडर आमकां मेळना म्हणून तो मेजोरिटीक लागून तो ठरावा म्हणणे म्हणजे जे फक्त आमकां तुळशी गावसाचे रविश्वास ठरविले आमकां खंय तरी वाईट दिसला भारतीय जनता पार्टीचा मंडळ अध्यक्ष आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते जे फक्त त्या खऱ्यांनीच जे फक्त पंचांनी आता आता तुम्ही बघल्यात गावांनी कसं सपोर्ट करून ते हे केले एक ते एक्चुअली ही आमचं कार्यकर्त्यां ही दुःखाची कियाविवास ठरवू येतो ही बरोबर आमच्या गोष्ट न पार्टीच्या लिडरा म्हणून पळवलेली तो पुढे भारतीय जनता पार्टीचा स्ट्रॉंग म्हणून आमचा असतो त्यात खुबा ना आणि आता ते गावातले लोक आहात त्यांना खऱ्यांनीच धन्यवाद म्हणजे तुम्ही तुळशी आज असं फाटसून रोवलेल्या आणि विरोधक आहात ते सुद्धा आमच्या अगेन्स्ट पळतात ते सगळे आमचे पेडणेकर आणि जो गाव आह चांदेल हो स्वतंत्र सैनिकाचा गाव हाव्न्सर ये पेडण्या भागात थोडी येष्ठ न राजकारणाच्या थोडे दिसून काय ते थोडे दिसून सगळ्यांना कळत आता कितले कित्येक वर्ष झाली ही पंचायत आता आम्ही चांदेल पंचायत झाली आणि ह्या पंचायती अजूनपर्यंत म्हणजे फर्स्ट टाइम एका दोन वर्षाचा सरपंचचे हे पद मेळ त्याच्या पहिलीच्या आमदारांनी हा इतकी वर्ष काम करून सुद्धा हे देऊ ना राजेंद्र आर्लेकरांनी बीजेपीचं आमदार आणि तुळशीदास बीजेपीचं कट्टर कार्य करतो आणि सगळ्यात जास्त एक्झिक्युटिव्ह म्हणजे एक्सलंट काम करपी तर त्यांनी एक पाच स महिन्यांनी सुद्धा सरपंचाचे ऑफर ना त्याच्यानंतर बाबू आजगावकर आयो बाबू आजगावकर बीजेपी तुशिद असी जे पीन पण देऊ ना आणि आज कालच्या आजची ही जे दोन दोन वर्ष आता सरपंच असा सरपंच आहात आपले जीवात जणी जरी ते आपले जरी मान्य केला की आपल्याला आमदारांना आपण ऑपॉर्च्युनिटी दिली तर खरी ऑपॉर्च्युनिटी या लोकांनी ते दिल्या इतली वर्षा आता कंटिन्युअसली निवडून हा आणि लोकांनी ऑपॉर्च्युनिटी दिली आणि हे फावटी त्यांनी जो आता जो आमचा जो पण आमचा जो मेंबर असलो ह्या मेंबरात जो त्यांनी त्यांच्या ओढून घेलो आणि त्याच्यावर पाय दाबून दवरलो दाबून तेका तर तो, तो मेंबर कारण तो फक्त तुळशीदास म्हणून मेंबर ना हो मेंबर आमच्याकडे निवडून येचो ना कारण जर तो वाढत दुसरं कोणी मेंबर जर आयल् न आजकाल रिझाईन दुन बाहेर सरचे पडत तर त्या मेंबरात त्या मेंबरात घेऊन वचपचे आमचा अधिकार असा आणि फर्स्ट टाइम अशी जे आमची सगळ्यांची लोकांनी आमची युनिटी दाखली असा की आमच्या अगेन्स्ट जर कोणी जर केलं नंतर त्या सडतोड जबाब देतले आणि जबाब ऑलरेडी मेळोला असा आम्हाला काहीच करपाची काय ना गरज ना जर जेणी हे रॉंग पण जे मेसेज अशा पद्धतीचा अविश्वास ठराव तुळशीदासांच्या हाडला की जेणी तो स्वतच्या पायार सरपंच जातो असा कारण हो जो मेंबर आज आज मेंबर जो फोडलेलो आणि त्या मेंबरात दामून दोला हो फक्त आणि फक्त तुळशीदास मेंबर हो आमचो सगळ्यात जवळचा मित्र तुळशीदास गांवस जेव्हा त्याचे अविश्वास ठराव म्हणजे खूप मनाक वाईट दिसलेले त्यांना हा विचार विचारतो किती कशा किती फुडे गुण त्यांनी फक्त एकच उत्तर सांगलेले की आपली जी कुलदैवत सातेरी सा। आसा तिचे आपण पूर्ण विश्वास असा आणि सांगपाक आपण ते सांगलेले असा गावातले लोक आपल्या बरोबर असा जे दिसा आपण समोर वतलो वीस तारखेत ते दिसा कौल आपल्या सायडिनच जातलो आयज ते देवीन आशीर्वाद दिल्लेलो असा आणि त्याची भविष्याची वाटचाल ही हांव सांगता की मतदार मतदारसंघाच्या उज्ज्वल खातीरच आसतली आणि आम्ही सदोदित तुळशीदास गावसा बरोबर असतले खंयचोय पक्ष जरी विरहीत जरी असले हांगा पॉलिटिक्स काय ना तुळशीदास एक जवळचो मित्र आणि ज्या ज्या वेळाचेर तुळशीदास गावसाचे कशाय प्रकारचे संकट यो अमित सावंत सदांच तुळशीदास गावसा बरोबर असतो सो त्यांना किती डिसिजन हा त्यांच्या आपापले आता किती गावचा तालुक्याचो सर्वांगीण विकास करपाक जो तेतूर एम एल ए मंत्र्यांनी इंटरफियर जाऊ पण हे संपूर्ण म्हणता तसो वाडेकरांनी विश्वास दाखवून तो एक आणि म्हणजे तो तो निवडून येत असा आणि सरपंच ज्या तो जालो पण त्यांना लोकांक खूप लोकांक पहिलीच दिसताले की तो स्टार्टींग सरपंच जावपाचो म्हणून पण असू कालांतरान तेका उशिरा ते पद मे पण आयज तेचेर जो विश्वासघात जो केलेला पण ईट वॉज म्हणजे टोटली अनएक्सपेक्टेड आम्ही तो, तो आपलं वाडो सोडून हाळी वाड्याचे निवडून आले असे ना की बाबा तो आपल्याच वाड्याचे निवडून येता असा प्रकार आहे थं रिझर्व्हेशन झाल्या तो दुसरं कोणतं जिंकला पण ते आमच्या पॉलिटीक्सात वचपचे तुळशीदास गावस एक बरो व्यक्ती राजकारणात त्याची गरज असा आणि आज कोण तरी त्याचे राजकीय अस्तित्व म्हणजे जो कोण प्रयत्न करता पण त्या हो मेसेज असा आयज ते सुधारपाचे आणि ह्याच्या फुडे तरी समाजान वागताना बऱ्या प्रकारे वागपचकम तुम्ही मुद्दाम आयला सपोर्ट देऊन हो अविश्वास ठराव एखाद्या वेळी सनबनच्या विषयावरून इला असं तुमकां दिसता सगळीकडे चर्चा की सन्मानांग मिटिंग तो पाहू नसलो सपोर्ट सन्मान हो विषय असा हो धारगळ मर्यादित असा त्या एन ओ सी धारगळ पंचायत दिता ते इतर पंचायतींची काय त्याला चढ गरज ना सो हो विषय आमदार असो जाऊ आमच्या तांदळचे सरपंच असो काय विषय ना त्यांच्या मध्ये खूप मतभेद असा झाला ते आमका काय खबर ना पण आज आमका खूप दुःख दिसता की तो तुळशीदास गाव हो एक सरपंच असो या गावचो आणि आज तो खुंच्याही वाड्यावर जरी रवलो तो निवडून येता असं लोकांनी आदर्श दौरला लो असा आज ह्या असल्या सेवाभावी मनशाचे अत्याचार जाता त्यांना असे आज गावचे लोक जमले तसेच सगम पेडण्याचे लोक सुद्धा दुसऱ्या लागून जमतले हंगासर आणि आज तो कृत्य हर झालं असा आज आम्ही पहिले हा असे देवभूमी सारख्या जगात हे असले कृत्य हंगर बरं दिसना तरी ओके पंचायत पहिली आम्ही चांदेला चालू केली आणि लोकांनी लोकांनीच सपोर्ट दिला आणि चालेच्या लोकांक वळखाना त्यांना पहिलीचे पण आता तो सरपंच लोकांनी जे का निवडून हाडलो हे बरे केले आणि तो सगळ्याचे बारीक लोकांचे मोठ्या लोकांचे चांगले काम करता मोठेपण ना त्यांना त्यांनी बऱ्या भाषेन काम करत येलो त्या बद्दल आम्ही आमच्या फॉर्टी फोर बोर्ड आमचं हायस असलो तेतून त्यांनी आमचा प्राईज दवरलो फर्स्ट सेकंड थर्ड आमचा अजून प्राईज मिळवू ना फर्स्ट तो त्यांनी हे करपचा ते त्यांनी त्याचे हे करपचे नाव किती तुमचे नाव माझे दत्ताराम सूर्या गवस हो जो ठराव वाढलो पळे आणि जे कोण बाउन्सर इले हे योग्य ह्या गावात ना ना योग्य ना योग्य ना ते आपल्या पहिली कळले आमचे भुरगे दांडे घेऊनच होतले असं <laughs> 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 <देख़ाँ> नाँग। <laughs> नाँग। <laughs> हे कळ ना आणि हे जे जे कृत्य जो केले हे पंच आमच्या मेंबरांनी आम्हाला विश्वासांना मी सुद्धा विचारले हे बाबा हे येले ते किती येले एकच शब्द की एक आपल्या खबर ना आणि त्याच्या उपरांत बेपत्ता भाई माझे नाव आमंडळ कांदेल भूत अध्यक्ष ह्या तुळशीदास गवस याच्या पासून आम्ही केली कित्येक वर्ष असतात निवडून दिला तिका आणि तो कामही करता बऱ्या भाषेन आपले आणि आता हो पंच आमचा एकदा फोडून घेतलेला पण त्यांच्यानी त्या पंचाक त्याची थी ट्वे ट्वेंटी फाय पर्सेंट सुद्धा वोटींग घेऊची केपेसिटी नसली त्या मनशाक हाडून आम्ही निवडून दिल्लो असो कळा आणि त्या मनशाक त्यांच्यानी अक्षरशः किडनॅप केलो दहा बारा दिवस दवरलो कळा आणि हे करून घेतलं त्याचे अविश्वास ठेवा हे दाखवण्यात केले त्यांच्या कळत दिसतं त्या तो आपल्या स्वतःच्या मनात सुद्धा जातो i said this now mm, okay thank you no,